नवीन प्रवास. अनिल ट्रेनमधल्या जनरल डब्यावरच्या सीटवर बसून झोपला होता. गाडी एका स्टेशनला थांबली आणि पुन्हा सुरू झाली आणि अचानक त्याची नजर घटस्फोट दिलेल्या आपल्या बायकोवर म्हणजेच प्रियावर पडली. त्याला कळलेच नाही की ती त्याच्या समोरच्या सीटवर कधी येऊन बसली. चक्क 4 वर्षानंतर आज तिला पाहत होता. ती खूप बारीक झाली होती. तिने कोणतीतरी जुनी आणि स्वस्तवाली साडी नेसली होती. न कपाळावर टिकली, न गळ्यात मंगळसूत्र. याचा अर्थ असा होता, तिने अजूनही दुसरं लग्न केलं नव्हतं. ती अजूनही माझ्यासारखी एकटीच आहे का? अनिल तिच्याबद्दल असा विचार करतच होता की तेवढ्यातच प्रियाची नजर त्याच्यावर पडली. नजरानजर होताच अनिलने आपली नजर लगेचच दुसरीकडे वळवली. मग माहीत नाही अनिलच्या मनात काय आलं की तो आपल्या सीटवरून उठला आणि प्रियाच्या जवळ असलेल्या एका मुलाच्या सीटवर जाऊन बसला आणि त्या मुलाला आपल्या सीटवर बसायला सांगितले. तो मुलगाही अनिलच्या सीटवर बसण्यासाठी निघून गेला. तेव्हा अनिलने प्रियाला विचारले, कशी आहेस प्रिया? प्रियाने एक नजर अनिलवर टाकली आणि खिडकीकडे तोंड करून म्हणाली की, मी बरी आहे आणि तू? अनिल म्हणाला, मी सुद्धा बरा आहे आणि पुण्याला जात आहे. दिवाळी असल्याकारणाने रिझर्वेशन सीट मिळाली नाही, त्यामुळे जनरल डब्यात यावे लागले. तू कुठे जात आहेस? प्रिया म्हणाली की, मी सुद्धा पुण्याला जात आहे. आजकाल आई तिथे माझ्या मोठ्या भावाकडे राहते. तिची तब्येत काही दिवसांपासून बरी नाही म्हणून मी तिला भेटायला जात आहे. बराच वेळ दोघांमध्ये शांतता होती. मग अनिल म्हणाला, प्रिया, एक विचारू का? प्रियाने डोळ्यानेच विचारले, काय? अनिलने संकोचपणे विचारले की, तू अजूनपर्यंत लग्न का केलं नाहीस? ती काहीच बोलली नाही. मग अनिलने पुन्हा काही विचारले नाही. मग प्रियाने विचारले, तू केलंस का लग्न? अनिलने काहीच न बोलता नकारार्थी मान हलवली. मग पुन्हा बराच वेळ दोघांमध्ये शांतता होती. जणू काही दोघेही एकमेकांना परखत होते. तेवढ्यात डब्यात चहा विकणारा आला होता. अनिलने प्रियाला विचारले की, चहा पिणार का? प्रियाने नाही म्हणून मान हलवली. तेव्हा अनिलने रिक्वेस्ट करत पुन्हा विचारले, थोडा चहा पिना यार, तुझ्यासोबत मी सुद्धा थोडा चहा घेईन. मला माहीत आहे की तुझी सर्वात मोठी कमजोरी चहा आहे. ती जरा हसली. तेव्हा अनिलला जाणवले की ती तिच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत आहे. 5 वर्ष तो तिच्यासोबत राहिला होता. जेव्हा ती स्वतःच्या अश्रूवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत असायची तेव्हा ती नेहमी अशीच हसायची. अनिल मुद्दाम दुसरीकडे पाहू लागला, म्हणून लगेच प्रियाने आपले अश्रू पुसले. मग ती नॉर्मल होऊन म्हणाली की एका अटीवर चहा घेईन. अनिलने विचारले की बोल, काय अट आहे? तेव्हा प्रिया म्हणाली की पैसे मी देईन. अनिल काहीच बोलला नाही. मग प्रियाने 2 चहा विकत घेतल्या आणि एक चहा अनिलला देत बोलली की आता मीही कमावू लागली आहे. एका प्रायव्हेट शाळेत शिकवायला जाते मी. महिन्याला 10,000 रुपये मिळतात.
चहा पीत अनिल म्हणाला की, घटस्फोटाच्या वेळी कोर्टाच्या आदेशानुसार मी तुला 30 लाख रुपये देत तर होतो. जर घेतले असतेस तर स्वतःची शाळा सुरू केली असतीस. पण तू खूप स्वाभिमानी आहेस. या जमान्यात पैसे विना काहीच होत नाही. प्रिया हसतच म्हणाली की, जर मी पैसे घेतले असते तर स्वतःच्या नजरेत पडले असते. शिवाय माझ्या मनाला काय उत्तर दिलं असतं? माझ्या मनाने रोज मला प्रश्न विचारला असता की ज्याला सोडून आली आहेस त्याच्याच आधारावर जगत आहेस. अनिल म्हणाला की, तू खरंच खूप चांगली आहेस. मनाने स्वच्छ आणि निरागस आहेस. हे सर्व तुझ्यासोबत घटस्फोट घेतल्यानंतर मला कळलं. तू विश्वास ठेवणार नाहीस, पण मी खरंच खूप बदललो आहे. मी सर्व व्यसने सोडले आहेत, चिडचिड अजिबात करत नाही. आता मी कुणालाही कमी लेखण्याचा प्रयत्न देखील करत नाही. ज्याच्याबद्दल तुला खूप वाईट वाटायचं त्या सर्व वाईट सवयी मी सोडल्या आहेत. प्रिया उदास होत म्हणाली की, आता याचा काय उपयोग? जेव्हा मी नकार द्यायची तेव्हा तर तू माझी एकही गोष्ट कधी ऐकून घेतली नाहीस. तुझ्यामुळे प्रत्येक वेळी मी टेन्शनमध्ये असायची. याच कारणाने माझा दोनदा गर्भपात झाला, नाहीतर आज माझीही दोन मुले असतील. बोलता बोलता प्रिया रडू लागली. मुलांचा विषय निघाला तेव्हा अनिलचेही डोळे भरून आले. पण तो एक पुरुष होता, त्यामुळे अश्रूंना बाहेर वाट दाखवण्याआधीच पिऊन गेला, दाबून ठेवले आणि म्हणाला की, कधीकधी वाटते की मी खूप वाईट माणूस आहे. मी कधीच नात्याचा सन्मान केला नाही आणि शिक्षा मला त्याची आज भोगावी लागत आहे. आता तर आईसुद्धा सोडून गेलीय. आई गेल्याचं ऐकून प्रियालाही खूप दुःख झाले आणि ती म्हणाली की आईंची तब्येत तर चांगली होती, मग अचानक आईंना काय झालं? पण आता मात्र अनिलला त्याच्या भावनांवर आवर घालता आला नाही आणि तो भावनेच्या भरात आपले अश्रू थांबवू शकला नाही आणि म्हणाला की ती प्रत्येक क्षणी तुझी आठवण काढत असायची आणि म्हणायची की माझ्या सुनेला पुन्हा आपल्या घरी घेऊन ये. मी तिला कसं समजावू की घटस्फोट झाल्यानंतर सून परत घरी येत नाही. मग दोघांमध्ये काही वेळ पुन्हा शांतता पसरली. आता पुणे स्टेशन आलं होतं. अनिलने हळूच विचारलं की, पुन्हा कधी जाणार आहेस? प्रिया म्हणाली की, आजची रात्र इथेच थांबणार आहे. उद्या सकाळच्या ट्रेनने मी परत जाईन. इतकं बोलून ती तिथेच थांबली. अनिलही तिथेच थांबला. मग अनिलने पुन्हा विचारलं की उद्या सकाळी किती वाजता ट्रेनने परत जाणार आहेस? प्रिया म्हणाली की आम्ही गरीब लोक आहोत, रिझर्वेशन करून जात नाही, जनरल डब्यात प्रवास करतो, म्हणून मिळेल ती ट्रेनचं तिकीट घेऊन चढून जातो. इतकं बोलून ती खाली उतरली. अनिल आपली बॅग सांभाळत तिच्या मागे धावला आणि म्हणाला की जर मी रिझर्वेशनची 2 तिकीट घेतली तरी मला माहीत आहे की तू माझ्यासोबत येणार नाहीस, पण मला तुझ्यासोबत प्रवास करायचा आहे. तू म्हणशील तर मी जनरल डब्यात सुद्धा यायला तयार आहे. तू सांग किती वाजता इथे भेटशील?
प्रिया ऑटोरिक्षामध्ये बसून म्हणाली की 9 वाजता इथे मी भेटेन. मग त्याच्या डोळ्यासमोर ऑटोरिक्षा निघून गेली. अनिल 2 दिवसांसाठी पुण्याला आला होता, पण प्रियासोबत प्रवास करायचा होता म्हणून त्याने त्याचे शेड्यूल बदलले होते. त्याने शक्य होईल तितक्या लवकर आपली ऑफिसची कामं उरकली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 8 वाजता स्टेशनला पोहोचला. प्रिया 9च्या ऐवजी 10 वाजता स्टेशनवर पोहोचली आणि म्हणाली की तू अजून इथेच आहेस, मला वाटलं की तू निघून गेला असशील. प्रिया खूप खुश दिसत होती. ती अनिलला म्हणाली की आई आता एकदम ठीक आहे. अनिल म्हणाला की मी तुझं तिकीट घेऊन आलो आहे, आता 30 रुपयाच्या तिकीटसाठी काही बोलू नकोस. प्रिया हसतच म्हणाली की ट्रेन यायला अजून अर्धा तास बाकी आहे, चल तोपर्यंत चहा पिऊन येऊ, पैसे मी देईन, मग हिशोब बरोबर होईल. इतकं बोलून ती पुन्हा हसू लागली. तिला हसताना पाहिल्यावर अनिलची नजर तिच्या चेहऱ्यावरून हटतच नव्हती. दोघांनी मिळून चहा घेतला आणि ट्रेनही आली आणि मग पुन्हा एक नवीन प्रवास सुरू झाला. पण हा प्रवास काही खास होता. अनिल काहीतरी बोलण्यासाठी तळमळत होता, पण घाबरत होता की जर तिने नकार दिला तर. अनिल नोटीस करत होता की प्रिया तिच्या मोठ्या भावाच्या घरून नवीन साडी नेसून आली होती. खिडकीतून येणाऱ्या थंड हवेच्या झोक्याने तिच्या चेहऱ्यावरील तिचे केस उडत होते. तिच्याकडे पाहून अनिल मनातल्या मनात विचार करत होता की एकेकाळी ही स्त्री माझी बायको आहे. बायको माझं आयुष्य, माझं सर्वस्व होती, पण मला तिला सांभाळता आली नाही. अनिलच्या मनात काय चाललं हे प्रियाने ओळखलं नाही. मग अचानक प्रिया म्हणाली, काय झालं आहे अनिल? तू इतका शांत का बसला आहेस? मैत्रीण समजून तरी काहीतरी बोल. अनिल म्हणाला की मला तुझी मैत्री नकोय प्रिया. अनिलचं हे बोलणं ऐकून प्रिया शॉकच झाली. ती म्हणाली की मग माझ्यासोबत प्रवास करण्यासाठी इतका उतावीळ का झाला होतास? अनिल म्हणाला की मला तू हवी आहेस, आणि तेही संपूर्ण संपूर्ण आयुष्यभरासाठी, जन्मोजन्मांसाठी, माझ्यासोबत हसण्यासाठी, माझ्यासोबत रडण्यासाठी. तो हे सगळं काही इतक्या पटापट बोलला होता की प्रिया फक्त त्याच्या चेहऱ्याकडे पाहतच बसली. तो पुढे म्हणाला की मी चुकीचा होतो, तुझी मी कधी कदरच केली नाही, पण तू गेल्यानंतर मला कळून चुकले आहे की मी किती चुकीचा होतो. प्लीज मला माफ कर. एवढं बोलून तो आता ढसाढसा रडू लागला होता. प्रिया गप्प झाली होती. ती फक्त त्याच्या चेहऱ्याकडे पाहत होती. अनिल तिचे दोन्ही हात पकडून रडत बोलत होता की प्लीज मला माफ कर, माझं खरंच खूप चुकलं, पण मी तुला प्रॉमिस करतो की आता यापुढे मी कधीच तुझ्या डोळ्यात पाणी येऊ देणार नाही. तू जसं सांगशील मी अगदी तसंच वागेन, पण प्लीज परत ये. प्रियाने हळूच आपल्या डोक्यावरील साडीचा पदर थोडा मागे सरकवला आणि म्हणाली, जरा इकडे बघ. अनिलने पाहिलं तर प्रियाच्या भांगेमध्ये कुंकू होतं. ती म्हणाली की मला माहीत होतं तू असंच काहीतरी करणार आहेस. मी कालच विचार करून ठेवला होता की आता एकट्याने चालायचे दिवस संपले आहेत. माझा जीवनसाथी परत आला आहे. आता इथून पुढील प्रवास त्याच्यासोबतच करायचा आहे. थकली आहे रे मी एकट्याने चालत चालत.
बोलता बोलता ती विचित्र मुद्रा अवस्थेत हसत होती. अनिल म्हणाला, मला माहीत आहे, जेव्हा तुझं मन भरून येतं तेव्हा तू अशीच हसतेस. आज नको थांबू, अश्रूंना वाहून जाऊ दे. तुझं मन हलकं होऊन जाईल. इतकं ऐकताच प्रियाचा बांध फुटला आणि ती जोरजोरात रडू लागली. पूर्ण डब्यातील लोक त्यांनाच पाहू लागले होते. पण आज प्रियाने लोकांची पर्वा केली नाही. ती अनिलच्या खांद्यावर डोकं टेकून रडू लागली होती. काही वेळाने प्रियाचं गाव आलं होतं. गाडी काही वेळ थांबली आणि मग निघाली. प्रियाला आता तिथे उतरायचं नव्हतं. तिच्या आयुष्याने पुन्हा एक नवीन वळण घेतलं होतं. आता तिचं ठिकाण माहेर नाही तर नवऱ्याचं घर होतं, जे कितीतरी वर्षांपासून तिची परत येण्याची वाट पाहत होतं. ती अजूनही अनिलच्या खांद्यावर डोकं ठेवूनच होती. डोळे बंद करून मंदस्मित तिच्या गालावर उमटत होते, जसे काही एका लहान मुलासारखं. व्हिडिओतील कथा आवडल्यास कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.